आज तुमचं आमचं सर्वांचं श्रद्धास्थान आदरणीय साहेब राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार साहेब पक्षाचे प्रांताध्यक्ष आदरणीय आपले नेते जयंतदादा पाटील, त्याचबरोबर आपले निरीक्षक आदरणीय जीवनरावजी गोरे साहेब, व्यासपीठावर उपस्थित असणारे जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय संदीप भैया, सर्व माजी आमचे आमदार, कारण अगोदर वेळ जास्त झालाय पण मी जास्त घेणार नाही, सर्व जणांचं एखाद्याचं नाव राहिले किंवा सर्व जिल्ह्यातले राष्ट्रवादी काँग्रेस आदरणीय शरदचंद्रजी पवार पक्षाचे सर्व प्रमुख कार्यकर्ते, सर्व पदाधिकारी, सर्व सेलचे सर्व प्रमुख आणि माझ्यासोबत आलेले सर्व राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करण्यासाठी आलेले सर्व माझे तरुण तडफदार सर्व सहकारी आणि सर्व मीडिया साहेब, मी आज आपल्या साक्षीनं आज आपल्या साक्षीनं राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार या पक्षामध्ये प्रवेश करत आहे.
टाइम हो रोज आहे क्या? रुमाल दे रे. टोपी दिली पीछे गया. पाणी आहे का रे? पाय नको.
तसा मी राष्ट्रवादी काँग्रेसमध्येच होतो. आज माझं भाग्य असं आहे की राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार या पक्षात प्रवेश करत आहे. आदरणीय साहेब, मी जास्त काही सांगणार नाही, पण ज्यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेस स्थापन झाली तेव्हाचा तालुकाध्यक्ष मी होतो. बऱ्याच जणांना माहित नसेल, बऱ्याच जणांना आमचा हिस्ट्री लावताना भाजप बरोबर मी आलो अशी लागू शकते, पण मी मूळ राष्ट्रवादी काँग्रेसच्या स्थापनेचा तालुका अध्यक्ष होतो. राष्ट्रवादी काँग्रेस आणि आपल्या विचाराबरोबर काम केलं. मला बाकी दुसरं जास्त काही न सांगता एकच सांगायचंय की आपण जे मला संधी देता पक्षामध्ये घेऊन, ते तुमचं खरोखरच मन मोठं म्हणावं लागेल. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे केज तालुक्यातील, बीड जिल्ह्यातील सर्व तमाम माझे कार्यकर्ते आपल्या सर्वांच्या सोबत आहेत. मला एकच विनंती अशी करायची की मागील काळापासून माझ्या कार्यकर्त्यांनी बैठक पण आठ दहा दिवसापूर्वी घेतली. बऱ्याच दिवसापासून कार्यकर्त्यांची इच्छा होती की राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्षात म्हणजे आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण काम करावं, आणि त्यांनी बैठक बोलवली. त्या बैठकीला मी हजर नव्हतो, तरी पण त्या सर्व कार्यकर्त्यांचं म्हणणं असं होतं की आपण बाकी राजकारणात आपल्याला काम करत असताना जो पेस पाहिजे तो पेस मिळत नाही, जो आपला सन्मान पाहिजे तो सन्मान मिळत नाही. या सन्मानाच्या दृष्टिकोनातून या कार्यकर्त्यांची तळमळ होत होती. मी बीड जिल्ह्यातील पाच लाख नऊ हजार आठशे सतरा लोकांनी मला मतदान केलं, यांचा सन्मान आणि स्वाभिमान राखण्यासाठी आज मी तुमच्या सोबत आहे साहेब, कारण मी या सर्व लोकांचा सन्मान आणि स्वाभिमान. आदरणीय साहेब, तुम्ही मला तत्कालीन ज्यावेळेस सहा विधानसभेचे प्रमुख बीड जिल्ह्यातले होते त्यांच्याशी चर्चा करून बहुमतानं आदरणीय निरीक्षक यांच्या सर्वांच्या सूचनेनं आपण मला देशाच्या उच्च सभागृहात जाण्यासाठी मागच्या वेळेस लोकसभेची उमेदवारी देऊन माझ्यावर खूप मोठा एक अनंत असा आशीर्वाद मला तुम्ही दिलेला आहे. त्या आशीर्वादातून मला ऋणी होण्यासाठी आयुष्यभर मी तुमच्या सेवेत राहील.
कोणाचं चॅनल? चॅनल कोणाचं आहे? बाप्पाचं आहे.
आणि मी एकच सांगेल, आज काही जास्त बोलत नाही, आज फक्त एवढंच बोलणार आहे की साहेब मी कुठली अपेक्षा घेऊन आलो नाही. कुणी पत्रकार मला विचारतात काय कंडिशन आहे, मीडिया सर्व सोबत आहे. बरेच जण मीडिया म्हणतात तुमचं काय विधानसभा आहे का लोकसभा आहे. मी म्हणलं मी ज्या विधानसभेत राहतो त्या विधानसभा आमची राखीव आहे आणि तिथं आमचा उमेदवार ऑलरेडी आहे. मला काय तिथं उभारता येत नाही, साठी आहेत ना, म्हणजे ऑलरेडी काम करता येत नाही. मी उमेदवारी जास्त येतो काही माझं म्हणणं नाही, परंतु त्याच्यामुळे तिथला विधानसभेचा विषय नाही. आणि लोकसभेचा विषय जो आहे तो लोकसभेच्या बाबतीत मी माझी कुठलीही इच्छा किंवा आट तुमच्या पुढे टाकली नाही. साहेब जे काही तुम्ही काम सांगाल या पक्षामध्ये तुम्ही सांगायचं या पक्षातील या माणसाला आम्ही उमेदवारी दिली, त्याचं आम्ही काम करू. आणि प्रामाणिकपणे यावेळेस बीड जिल्ह्याचा बीड जिल्ह्याचा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार साहेब या पक्षाचाच खासदार होणार असे छाती ठोकपणे सांगतो. आणि तिथली टीम जी आहे, आपले जिल्ह्याचे अध्यक्ष असतील, सर्व सिनियर मोस्ट सर्व काम करणारे मंडळी पण जिल्ह्यात खूप प्रेम करणारे माणसं. साहेब आज सर्व वेळ असताना आपण सर्वजण एकत्रित आशीर्वाद देत आहे, ताकद देत आहे. माझ्यासारख्या कार्यकर्त्याला सर्व तालुक्यातून जिल्ह्यातून जेवढा आशीर्वाद मिळतोय त्या आशीर्वादाच्या जोरावर मला फक्त काम करण्याची संधी द्या. पक्षामध्ये तुम्ही जे सांगाल ती जिम्मेदारी घेईल. राजकीय दृष्ट्या कुठल्या उमेदवाराला तुम्ही संधी द्याल त्या उमेदवाराचं काम प्रामाणिकपणे करून महाराष्ट्रातून बीड जिल्ह्यातला खासदार भारत देशाच्या संसदेमध्ये शंभर टक्के जाणार म्हणजे जाणार, याच्यात कुठली शंका नाही. मला काही पत्रकारांनी विचारलं साहेब, आता येताना माझ्याबरोबर होते, तुम्ही काही इच्छा प्रकट केली, म्हणलं माझी काही इच्छा नाही. आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, आमचे प्रांत अध्यक्ष साहेब, हेच आमचं सर्व काही आहे. त्याच्यामुळे आम्हाला दुसरं काही आमची अपेक्षा नाहीये.